पण आपले सगळे कार्यकर्ते सोबत पाठवा. आम्ही संघटित असलात ना, एकत्र.
गुरुवारी दुपारी 25 तारखेला यशश्री शिंदे ही उरण शहरात राहणारी जी तरुणी होती, 22 वर्षीय तरुणी, आपल्या मैत्रिणींकडे गेली होती आणि त्यानंतर ती पुढे कुठे गेली याचा मात्र शोध लागला नव्हता. आणि संध्याकाळी तिच्या आईवडिलांनी तिच्या मिसिंग असल्याची कंप्लेंट, बेपत्ता असल्याची कंप्लेंट ही उरण पोलीस ठाण्यात दाखल केली होती. तर या सगळ्यामध्ये एक चित्र जे आलं त्यामध्ये एक संशयित आरोपी समोर आला होता, तो म्हणजे दाऊद शेख. दाऊद शेख याच्यावरती 2019मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पॉस्को अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर त्याला शिक्षाही झाली होती. आणि त्यानंतर मात्र दाऊद शेख हा कर्नाटकच्या बाजूने निघून गेला होता आणि गेल्या 5 वर्षापासून तो त्या ठिकाणीच राहत असल्याची माहिती मिळाली. पण एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात जनआक्रोश झाला आणि आरोपीला पकडण्याची मागणी झाली. जो संशयित आरोपी होता दाऊद शेख, याला पकडण्याची मागणी या उरणवासियांकडनं, हजारो उरणवासी ज्यांनी उरण पोलीस स्टेशनला घेराव घातला होता त्या सगळ्यांनी या संदर्भात मागणी केली. विविध सामाजिक संघटना असतील, राजकीय संघटना असतील, यांनी त्या संदर्भात आवाज उठवला आणि त्यानंतर पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केली गेली. या सगळ्या प्रकरणामध्ये जवळजवळ 5 पथकं पोलिसांची तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये गुन्हे अन्वेषण विभागाचे जे पोलीस अधिकारी आहेत ते सुद्धा यामध्ये ॲक्टिव्ह झाले होते आणि त्यांनी आपल्या टीम्समार्फत या गुन्हा आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला. अगदी पहिल्या दिवसापासून आरोपी दाऊद शेख याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. जो प्रायमा फेसिया जे म्हटलं जातं, जो पहिला आरोपी जो गणला जात होता तो होता दाऊद शेख. दाऊद शेख याच्यावरती विनयभंगाचा आरोप याआधी करण्यात आला होता आणि या सगळ्या प्रकरणानंतर जेव्हा पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा जेव्हा तपास सुरू केला होता त्यावेळेस मात्र या दाऊद शेख हा याचे जे CDR काढण्यात आलं आहे त्याप्रमाणे दाऊद शेख हा मूळ कल्प्रिट असल्याचं दिसून येतं. एकूणच सगळ्या या घटनेमध्ये जर बघितलं तर हे जे आहे घर आहे ते यशस्वी शिंदे हिचं घर आहे. या घरातले जे नातेवाईक आपण बघू शकतो, सगळे नातेवाईक या ठिकाणी शोकाकुल आहेत. प्रत्येकजण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर यशस्वी हिच्या जाण्याचा जे दुःख आहे ते दिसून येतं. या पाठीमागे जी यशस्वीची जी फ्रेम आपल्याला फोटो बघायला मिळतो, त्या पाठीमागे जे फुलपाखरं आहेत ते फुलपाखरं बघून अनेक जे नातेवाईक आहेत हे भावूक होत आहेत, कारण ज्या मुलीला फुलपाखरासारखी जपली होती तीच मुलगी आज आपल्यातून निघून गेली, याचं दुःख प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसून येतं. आणि यामध्ये आज जो पोलीस तपास करत आहेत तो पोलीस तपास जर पाहिला तर त्यामध्ये यशस्वी हिचा जो CCTV मधले जो ती जी उरण कोटनाका ते रेल्वे स्टेशन याकडे जाणाऱ्या जो मार्गावर तिचा जो CCTV दिसून येतोय त्यामध्ये दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी ती रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाताना दिसून येते. तर तिच्या पाठोपाठ 2 वाजून 14 मिनिटांनी ती दिसून येते. तर तिच्या पाठोपाठ अगदीच 8 मिनिटांनी जो आरोपी दाऊद शेख आहे हा सुद्धा उरणला आल्याचा दिसून येतोय आणि तो अगदीच 8 मिनिटांनी म्हणजे 2 वाजून 22 मिनिटांनी रेल्वे स्टेशनच्या म्हणजे यशस्वीच्या पाठोपाठच जाताना दिसून येतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर या यशस्वीची हत्या ही दाऊद शेख यांनीच केली असल्याचा पोलिसांचा आरोप आहे. या सगळ्यामध्ये आणखीन एक आरोपी जो समोर येतो, जो मोहसिन नामक व्यक्ती आहे, त्यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक अंदाज आहे. अद्याप त्याला दुजोरा पोलिसांनी दिलेला नाही. पण या सगळ्यामध्ये मूळ आरोपी किती यशस्वी हिची हत्या जी निर्घृण हत्या जी करण्यात आली होती, तिची हत्या नेमकी कुठून कुठे करण्यात आली आणि या हत्येमागे किती लोकांचा हात आहे हे आता पोलीस तपासत आहेत. Aashish Gharat, Uran.